चेहऱ्यावरील फोडी, पिंपल्स, मुरूम यावर घरगुती उपाय. चेहऱ्यावर फोडी, पिंपल्स, ॲक्ने येणे हे सामान्य आहे. खास करून तेलकट त्वचा, हार्मोनल बदल, धूळ, प्रदूषण किंवा चुकीच्या स्किन केअरमुळे फोडी येतात. खाली सोपी व सुरक्षित घरगुती उपाय दिले आहेत. बर्फाचा सेक. बारीक स्वच्छ कपड्यात बर्फ गुंडाळून दोन ते तीन मिनिट चेहऱ्यावर फिरवत ठेवा. त्यामुळे फोडीचा सूज, लालसरपणा कमी होतो. टी ट्री ऑइल. काही थेंब टी ट्री ऑइल, थोडं नारळ तेल फोडीवर हलकं लावा. ज जंतुसंसर्ग कमी होतो. Aloe vera gel. शुद्ध ॲलोवेरा जेल रात्री झोपताना लावून ठेवा. त्यामुळे त्वचेतील जळजळ, दाह कमी होतो आणि त्वचा शांत होते. ॲलोवेरा जेल रात्रभर लावून ठेवल्यामुळे फोडी येण्याची पण कमी होते. मध. मध फोडी शुद्ध मध फोडीवर पंधरा मिनिट लावून ठेवा. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे फोडांचा सूज कमी होतो. हळद आणि ॲलोवेरा. थोडी हळद आणि ॲलोवेरा जेल मिक्स करून फोडीवर लावा. संक्रमण कमी होण्यास मदत होते. हाताने फोडी दाबू अथवा फोडू नका. डार्क स्पॉट, डाग आणि स्कार पडण्याची शक्यता वाढते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.